कुणाल पाटलांनी आत्मघातकी निर्णय घेऊ नये, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष harshvardhan sapkal यांनी त्यांना सल्ला दिलाय. भाजप चेटकीण आहे, धमकावून नेते फोडतीये अशा पद्धतीचं वक्तव्य त्यांनी केलंय. कुणाल यांचे वडील मोठे नेते होते, त्यांना दुःख होत असेल असं harshvardhan sapkal यांनी म्हटलंय. भाजपकडे स्वतःचे नेते नाहीयेत असंही विधान सपकाळांनी केलंय.
कुणाल पाटलांनी हा आत्मघाती निर्णय घेऊ नये. त्यांचे आजोबा हे काँग्रेसकडून खासदार होते, त्यांचे वडील जे आहेत हे दीर्घकाळ मंत्रिमंडळात राहिले, काँग्रेसचे मोठे नेते होते. रोहिदासदाजी पाटलांना सर्व विभाग मिळालेले आहेत आणि असं एक वैभव असणारं हे घर आहे. हे टाकलेलं जे कुंपण होतं हे वास्तविक पाहता हे कुंपण काँग्रेसच्या विचारांच्या संरक्षणाकरता होतं, मात्र आता हे कुंपणच शेत खाताना दिसतंय. ही अत्यंत दुर्दैवी स्वरूपाची बाब आहे. भारतीय जनता पार्टी स्वतःचे नेते त्यांच्याजवळ नाहीत, ते स्वतःचे नेते निर्माण करू शकत नाही, म्हणून ती चेटकीण आहे आणि ही भाजप चेटकीण काँग्रेसच्या नेत्यांना जे खाते त्यातलं हे उदाहरण आहे.